नमस्कार, मी निळकंठ गायकवाड. आपण पाहत आहात जनसंवाद न्यूज पुणे, सामान्य माणसाच्या प्रगतिशील विचारांचा.
गुलाब बाजीराव कडू, मुक्काम साकुर्डी, तालुका खेड, जिल्हा पुणे. आज सकाळीच हे अमूल डेअरीवर दूध घालायला गवळी जमा झालेले असताना दोन बिबटे त्यांनी फार मोठी दहशत माजवलेली आहे. सुमारे दोन महिन्यापासून गावामध्ये कहू कोयाळी साकुर्डी असेल या ठिकाणी फार मोठी दहशत माजवलेली आहे. एक महिनाभरापूर्वीच दत्तू सीताराम रोकडे यांच्या म्हशीच्या कळपातून पारडी दोन बिबट्यांनी धरून समक्ष समोरासमोर हल्ला करून तिला गतप्राण केलं. त्याचप्रमाणे अलका दगडू कडू यांची शेळी सुद्धा बांधलेली असताना वस्तीतून घेऊन गेले. त्याचप्रमाणे अनेक छोट्या मोठ्या अशा घटना ह्या बिबट्यांकडून होत आहेत. आणि या ठिकाणी हा चासकमान धरणाचा बॅकवॉटरमधील परिसर असल्यामुळे या ठिकाणी थोड्या थोड्याशा बाग बागायती जमिनी आहेत. त्यामुळे संध्याकाळी संध्याकाळी पाणी द्यायला लोकांमध्ये खूप मोठी दहशत पसरलेली आहे. त्यामुळे जवळजवळ पिकं जळण्याची परिस्थिती निर्माण झाली आहे. कारण रात्रीच्या वेळेस बिबट्याचं दर्शन नेहमीच होत आहे. त्यामुळे संबंधित विभागांनी याची दक्षता घ्यावी ही सर्वांना विनंती आणि शासनाने याची दखल घ्यावी ही विनंती.
ठेव आला खाली.
बडबड नको ना करू. हे बघ, हे बघ, इथं हे बघ.
हम्म.
हम्म, च्या गावात क्या म्हणले बाबा. आता कोण चालले?
झोला बघितलेलं लय डेंजर आहे ना.
एक नर असा एक माझ्या.
शेवग्याच्यात बघ कसं दिसतंय ठळक.
तिकडे पुढे चालले.
बिबटे बिबटे.
हम्म.
लोक मैदानात त्याला तिकडे वर शिंगाड्यांच्या इकडे कसे नाही जायचं?
बघतोय बघ.
खाली बघत आहे. एक तास नाही का दोघात नाही.
विविध क्षेत्रातील नवनवीन बातम्या जाणून घेण्याकरिता सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. जनसंवाद न्यूज पुणे.